मराठवाडाचं प्रसारण. आज सहा डिसेंबर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनाच्या औचित्याने ऐकूयात प्राचार्य Dr.Shrikant Gaikwad यांचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचे विचार.
श्रोते हो, आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणाचा दिन. या निमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अमर प्रवास या विषयाला अनुसरून आपल्यासोबत संवाद साधणार आहे. त्यांचे महापरिनिर्वाण म्हणजे केवळ एका व्यक्तीचा अंत नव्हे, तर तो एका युगाचा आरंभच होय असे म्हणता येईल. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीचा विचार अमर ठरतो तेव्हा त्यांचे जीवन मृत्यू पलीकडे जाते. बाबासाहेबांचे जीवन ही असेच आहे. विचारांचा, संघर्षांचा आणि परिवर्तनाचा तो एक अखंड प्रवास आहे. त्यांचे जीवन म्हणजे एका सामाजिक क्रांतीचा इतिहास होय. बहिष्कृत समाजातील एक मुलगा अस्पृश्यतेच्या अमानवी अंधारातून बाहेर पडून जगातील सर्वोच्च विद्यापीठात शिक्षण घेतो आणि पुढे भारताचा संविधान निर्माता बनतो. ही केवळ प्रेरणादायी कहाणी नाही, तर मानवी संघर्षाच्या मर्यादांना ओलांडणारी संघर्ष यात्रा आहे. त्यांनी मानवतेचे तत्व सांगितले, ते म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही त्यांची शिकवण सामाजिक क्रांतीचा महामंत्र आहे. शिक्षणाने व्यक्तीला विवेक मिळतो, संघटनेने शक्ती मिळते आणि संघर्षाने परिवर्तन घडते. आजही हीच त्रिसूत्री आपल्याला समानता आणि न्यायाच्या दिशेने घेऊन जाते. श्रोते हो, त्यांचे योगदान केवळ दलित समाजापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी स्त्रियांच्या हक्कासाठी, कामगारांच्या सुरक्षिततेसाठी, कृषीविषयक सुधारणासाठी, राज्यघटनेत ज्या मूलभूत अधिकाराच्या अतुलनीय तरतुदी केल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. भारताच्या संविधानात त्यांनी समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मूलतत्वे रुजवली.
जी आजही आपल्या लोकशाहीच्या केंद्रस्थानी आहेत. संविधान लिहिणाऱ्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी भारताचे भविष्य भविष्य आकारले आहे. पण त्याच वेळी त्यांनी मूलभूत सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याला चालना दिली आहे. त्यांनी म्हटले होते, राजकीय स्वातंत्र्याचा अर्थ सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या आधारेच पूर्ण होतो. हाच त्यांच्या विचाराचा गाभा आहे. खरे स्वातंत्र्य म्हणजे मानवी प्रतिष्ठेचे स्वातंत्र्य होय. सहा डिसेंबरचा दिवस आपल्याला केवळ शोक करण्यासाठी नाही, तर त्यांचे स्मरण चिंतन करण्याचा आणि त्यांच्या विचार कार्यापासून प्रेरणा घेण्याचा हा दिवस आहे. दरवर्षी लाखो अनुयायी चैत्यभूमीवर मुंबईमध्ये अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात. ही भावनिक यात्रा म्हणजे केवळ श्रद्धेचा मेळावा नाही, तर परिवर्तनशील विचारांचा तो उत्सव आहे. कारण बाबासाहेबांनी दिलेला संदेश आजही जिवंत आहे. मनुष्य जन्माने नाही तर कर्माने महान होतो. आजच्या काळात जेव्हा समाजात असमानता, द्वेष आणि असहिष्णुतेच्या बाबी घडून येताना दिसून येतात, तेव्हा त्यांचे विचार पुन्हा आपल्याला मार्गदर्शन करतात, प्रेरणा देतात. त्यांनी सांगितले होते, धर्माचा आधार मानवता असला पाहिजे. म्हणूनच त्यांनी शेवटच्या टप्प्यात बौद्ध धम्माचा स्वीकार करून करुणा, समता आणि मैत्रीच्या मार्गाला अधोरेखित केले. त्यांनी धर्माला नव्या अर्थाने परिभाषित केले. जो माणसाला मुक्त करतो तोच खरा धर्म होय. श्रोते हो, ते केवळ एका काळाचे नेते नव्हते, तर कालातीत विचाराचे प्रणेते होते. त्यांचे लेखन, त्यांचे विचार, त्यांचे कार्य आजच्या डिजिटल युगातही तितकेच जिवंत आहेत. ते म्हणायचे, मी विचार करतो म्हणून मी जिवंत आहे आणि मी विरोध करतो म्हणून मी मुक्त आहे. हा विरोध म्हणजे नकार नाही, तर अन्यायाविरुद्धची सजगता आहे. आज जर आपण प्रत्येकाने आपल्या जीवनात संविधानाची मूल्ये पाळली, समानतेचा दृष्टिकोन स्वीकारला आणि इतरांच्या अधिकारांचा आदर केला, तरच ती खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली ठरेल.
श्रोते हो, सहा डिसेंबरच्या दिवशी आपणही संकल्प करूया, अज्ञानावर प्रकाशाचा, असमानतेवर समानतेचा आणि अन्यायावर न्यायाचा विजय मिळवण्यासाठी त्यांचे विचार आपल्या आचरणात आणण्यासाठी प्रयत्नशील राहूया. चला तर मग त्यांच्या क्रांतिकारी विचार कार्याला अनुसरून समाज निर्मितीच्या प्रक्रियेचे आपणही निर्माते बनूया. हा संकल्प आणि निर्धार आपण सर्वजण मिळून करूया.